आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत नऊ मोठे निर्णय झालेले आहेत धडाकेबाज घोषणा होय नागपूर गोंदिया प्रवेश द्रुगती महामार्ग प्रकल्पास मान्यता प्रकल्प महामंडळामार्फत हाती घेण्यास प्रकल्पाच्या आखणीस व भूसंपादनाकरता मान्यता बीड जिल्ह्यात आष्टी येथे देवनी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचे न्यायालय स्थापन होणार त्या अनुषंगाने न्यायिक अधिकारी व कर्मचारी वृंद यांची पदे निर्मिती व या न्यायालयासाठी येणाऱ्या खर्चास मान्यता महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासमध्ये सुधारणा करण्यास मान्यता विमुक्त जाती व भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थ्यांना ओळखपत्रे प्रमाणपत्रे व विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती प्रभावीरित्या राबवणार नागपूर व अमरावती विभागातील निवासी वापरासाठी लिलावाद्वारे प्रीमियम अथवा अन्य प्रकारे भाडे तत्वावर दिलेल्या नजूल जमिनीबाबत विशेष योजनेला आणखी एक वर्षाकरता मुदतवाढ त्याच्यानंतर आपण पुढे पाहूया तर बीड जिल्ह्यातील सिंधफना नदीवरील निमगाव ब्रम्हनाथ एळम तालुका शिरोलका टाकळगाव हिंगणी तालुका गेवराई या तीन कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचा विस्तार व बॅरेजमध्ये रूपांतर करण्याच्या कामास मान्यता देण्यात आलेली आहे राज्यातील कामगार कायद्यामध्ये सुधारणा करून महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे तसेच पुणे जिल्ह्यातील राजगड सहकारी साखर कारखाना ली अनंतनगर निगडे तालुका भोर या साखर कारखान्यात राष्ट्रीय सहकार विकास निगम एन सी डी सी यांच्याकडून खेळत्या भांडवलासाठी घेण्यात येणाऱ्या मार्जिन मनी कर्जास मंजुरी तसेच संघर्ष योद्धा या ठिकाणी बबन राव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखाना ली सुमन नगर तालुका शेवगाव अहिल्यानगर या साखर कारखान्यास महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून मुदत कर्ज शासन हमीवर उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे तसेच पुणे जिल्ह्यातील यशवंत सहकारी साखर कारखाना ली चिंतामणी नगर मुक्काम पोस्ट थेऊर तालुका हवेरी या कारखान्याच्या जमीन विक्रीस मान्यता देण्यात आलेली आहे तर प्रकारे आजच्या मंत्रिमंडळामध्ये हे नऊ मोठे निर्णय झालेले आहेत